नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया विदर्भाची स्पेशल अशी सांबार वडी. तर सांबार वडीलाच दुसरं नाव आहे कोथिंबीर वडी. तर आमच्या विदर्भामध्ये सांबाराला, कोथिंबीरला सांबार असं म्हणतात. तर हिरवीकंच अशी आतून हिरवाकंच स्टफिंग आणि बाहेरून खुसखुशीत असं आवरण, म्हणजेच खूप छान असं याचं कॉम्बिनेशन आहे आणि खूप टेस्टीसुद्धा लागते. आणि आता हिवाळा आहे तर कोथिंबीर हे स्वस्तच आहे. तर चला बनवूया. तर इथे मी खूप सारं असं 4-5 जुड्या अशा कोथिंबीर घेतलेला आहे आणि रात्री त्याला धुवून स्वच्छ मस्त निवडून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि रात्रभर असं ठेवलेलं आहे, पाणी पूर्ण निथळत ठेवलेलं आहे. तर सगळं साहित्य मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे, कारण तेल गरम झालेलं आहे आणि तेलामध्ये आता थोडंसं मी इथे जिरा घालून घेतला आहे, जिरा मोहरी आणि मिरची अशा वाटून घेतलेल्या आहे बारीक. जर मिरच्या नसेल टाकायच्या तर तुम्ही इथे तिखटाचा वापरसुद्धा करू शकता. तर अंदाजाने सगळं साहित्य घ्यायचं आहे तुम्हाला, असं काहीच प्रमाण नाही आहे साहित्याचं. तर 2 मोठे मोठे कांदे घेतलेले आहे, बारीक चिरून घेतलेले आहे आणि कांद्यांना चांगलं होऊ द्यायचं आहे लालसर होतपर्यंत आणि नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा सोप घालायची आहे. सोपमुळे खूप छान असा टेस्ट येतो, तर सोप आवर्जून घालायची आहे. तर 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे किंवा मग तुम्ही मिरची जेव्हा वाटता तेव्हा आलं लसूण इथे बारीक केलं तरी चालेल. तर आलं लसूण 2 मिनिट होऊ द्यायचं आहे आणि नंतर त्यात हळद, तिखट आणि मीठ, कारण मिरच्या टाकलेल्या आहे पण थोडंसं मी तिखट इथे घालत आहे, तर ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि नंतर हे बघा कोथिंबीर एकदम कोरडं करून घ्यायचं आहे. रात्रभर जर धुवून ठेवलं तर आरामात कोरडं होऊन जाते आणि नंतर त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. एकदम गावरान असं कोथिंबीर आहे हे. तर मस्त खूप जास्त प्रमाणात कोथिंबीर घालायचं आणि बाकीच्या थोड्या थोड्या म्हणजे ज्या वस्तू आहेत त्या कमी घातल्या तरी चालेल. आपल्या आवडीवर आहे कोणतं कमी घालायचं आणि कोणतं जास्त साहित्य घालायचं. तर कोथिंबीर होऊ द्यायचं आहे थोडंसं. आणि आता मी इथे खोबरा किस टाकलेला आहे, थोडीशी खसखस टाकलेली आहे आणि थोडंसं इथे खोबऱ्याचा कूट, इथे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आणि हे सगळं साहित्य मी भाजून घेतलेलं आहे. खोबरं, खसखस आणि शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहे. आणि चवीला 2 चमचे मी इथे साखर घातलेली आहे. थोडंसं आमचूर पावडर घालायचं आहे, टेस्ट भारी येतो आमचूर पावडरने. साखर आणि थोडंसं आणि आंबट गोड असं कॉम्बिनेशन छान लागतं. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे मी सगळं साहित्य मिक्स करून घेते. गॅस इथे बंद करून घ्यायचा आहे, कारण गॅस जर सुरू ठेवला तर पाणी सुटेल कोथिंबीरला आणि मग ते ओलं होईल मिश्रण. तर मी वाटाणे टाकायचं विसरून गेली, पण नंतर दुसऱ्या भांड्यामध्ये मी थोडंसं तेल घालून त्याच्यामध्ये तिखट मीठ घालून थोडंसं परतून घेतलं त्याला आणि ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे वाटाणे. होते गडबडीमध्ये असं बरेचदा आपल्या आठवण विसरून जात असते. तर मी कोणतंही साहित्य असं प्रमाणाशीर घेतलेलं नाही आहे, तरी पण खूप छान अशी वडी आपली तयार झालेली आहे, तयार होणार आहे. तर मिश्रण आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. तर इथे मैदा भिजवून घेऊया. तर तुम्ही इथे बेसनाचीसुद्धा करू शकता पाती, किंवा मग मैदा बेसनाची करू शकता, किंवा मग मैदा रव्याचीसुद्धा करू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे पाती आवरण जे आहे ते तयार करू शकता. तर मी इथे मैदा घेतलेला आहे, अंदाजाने घेतलेला आहे 1 ते 1.5 वाटी आणि अर्धी वाटी मी फक्त इथे बेसनचा वापर केलेला आहे. फक्त चाळून घ्यायचा आहे याला.
आणि इथे मीठ आणि हळद घालायचं आहे आणि थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे. आणि 2 ते 3 पळी मी इथे तेलाचं मोहन घालत आहे. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. जसं शंकरपाळ्याला वगैरे आपण करतो त्याचप्रमाणे इथे करायचं आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गरम आहे तेल म्हणून. तर चांगलं मिक्स करायचं आहे, दोन्ही हाताने छान चोळून घ्यायचं आहे, तेल सगळीकडे लागलं पाहिजे. आणि नंतरच मग याला थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर आपला डो तयार करून घ्यायचा आहे. तर मग छान अशी खुसखुशीत तेल गरम टाकल्यामुळे काय होईल, तेलाचा मोहन दिल्यामुळे पाती खूप छान अशी खुसखुशीत होईल आणि आतलं आवरण जे आहे ते छान असं मऊसूत राहील. तर बघा, छान असा डो करून तयार करून घ्यायचा आहे आणि थोडंसं हाताला तेल लावून तुम्ही मळू शकता किंवा आणि लगेचच तुम्ही हे पाती तयार करून घ्यायला घेऊ शकता किंवा मग अर्धा तास ठेवलं तरी चालेल. आणि जे सारण आहे ते 1-2 दिवस आरामात तुम्ही तयार करून वडी त्याची बनवू शकता. तुम्ही राहू शकते ते 2-3 दिवस आरामात, पण जास्त दिवस ठेवायचंच नाही, 2 दिवस आरामात राहू शकते. तर आता पात्या लाटून घ्यायच्या आहे. आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपण इथे कोथिंबीरची वडी तयार करून घ्यायची आहे. तर मी मीडियम आकाराचीच तयार करणार आहे. तर बघा, अशी खूप जास्तही जाडही नाही आणि पातळही नाही, अशी आपली पोळी लाटून झालेली आहे. आणि आता हे इथे मी सारण भरून घेत आहे. सारण थोडं जास्त भरायचं म्हणजे खाताना म्हणजे वडी खाताना छान असा टेस्ट येतो, एकदम फ्लेवर येतो छान. तर म्हणून भरपूर अशी इथे स्टफिंग भरायची आहे. आणि बघा, ही बाजू दुमडून घ्यायची आहे अशी आणि त्या बाकीच्या सगळ्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या कळ्या ज्या आहेत त्या सैल झाल्या नाही पाहिजे आणि तेलात टाकल्यानंतर सुटल्या नाही पाहिजे, नाहीतर तेलात टाकल्यानंतर बरेचदा अशा ओपन होते वडी आणि मग तेल सगळं खराब होते आणि वडीसुद्धा जमत नाही. तर माझी एकही वडी याच्यामध्ये फुटलेली नाही अजिबात. तेल पाणी लावून घ्यायचं म्हणजे अजिबात फुटत नाही आणि थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि सगळ्या अशा वड्या तयार करून ठेवायच्या आहेत. आणि तेलात टाकतानासुद्धा थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. तर मी अशा 10-12 वड्या तयार करून ठेवलेल्या आहेत आणि तेलात टाकताना असं थोडंसं प्रेस केलेलं आहे मी. एका वेळेस 2-3 वड्या तुम्ही टाकू शकता. तेल जेवढं कढईमध्ये टाकलं आहे त्याच्यानुसार तुम्ही दोन किंवा 3 वडी तेलामध्ये तळून काढू शकता. तर असं प्रेस करायचं आहे हाताने, म्हणजे कळ्या सैल नाही झाल्या पाहिजे आणि तेलामध्ये सुटलं नाही पाहिजे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण वड्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहे. खूप छान असे खुसखुशीत होते, बाहेरून पाती खुसखुशीत होते. आणि बघा, सारण आता उरलेलं आहे. तर जेवढं मी मिश्रण भिजवलं होतं मैदा तेवढं त्याच्यामध्ये 15 ते 16 अशा झालेल्या आहेत सांबारवडी आणि बाकीचं मिश्रण जे उरलेलं आहे तर ते नंतर करेल मी. तर बघा, मस्त अशी याला अशी छान क्रिस्पी झालेल्या आहेत, दिसायला किती छान अशा दिसून राहिलेल्या आहे. आणि तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघा, किती मस्त असा हिरवा कंच असा मसाला झालेला आहे. बऱ्याच मुलांना, लहान मुलांना सांबार आवडत नाही, पण अशी सांबारवडी जी बनवली तर नक्कीच लहान मुलांना आवडते आणि म्हणजे आवडीने सुद्धा खातात लहान मुलं. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि एन्जॉय करा ह्या हिवाळ्यामध्ये सांबाराची वडी. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.